नमस्कार, Khanpan Kala Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पावभाजी बनवणार आहोत, तीही कुकरमध्ये. कुकरमध्ये पावभाजी पटकन तयार होते, तर चला रेसिपी सुरू करूयात. 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे, तेल तापू द्यायचं आहे. तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये टाकायचं आहे 1 ते 1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट. त्यानंतर थोडासा हिंग 1 सेकंदाकरिता परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाका बारीक चिरलेला कांदा, त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ यामध्येच टाकूयात, जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल आणि कांदा व्यवस्थित परतला जाईल. आता यामध्येच आपण टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा साजूक तूप. तुपाऐवजी लोण्याचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर टाकूयात बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्याच्या नंतर त्यामध्ये टाकूयात बारीक कट केलेली ढोबळी मिरची, त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये पाणी सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत या सगळ्या गोष्टी. त्यामध्ये टाकलेली हळद, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि एक मोठा चमचा पावभाजी मसाला, याला मिक्स करूयात. यामध्ये टाकूयात भिजवलेले वाटाणे, याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्याच्या नंतर टाकूयात बारीक कट केलेला बटाटा आणि फ्लावर कोबी, यालाही मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर पाणी इतपत टाकायचं की जेणेकरून आपल्या भाज्या बुडल्या जातील आणि एक 5 ते 6 शिट्ट्या व्यवस्थित होतील, जेणेकरून आपले जे वाटाणे आहेत ते व्यवस्थित शिजल्या जातील. आता आपण कुकरचं झाकण लावूयात आणि एक 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊयात. शिट्ट्या झाल्याच्या नंतर बघा आपली भाजी किती छान शिजलेली आहे. यामध्ये ना पाणी जास्त झालेलं आहे ना कमी झालेलं आहे, अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता मी याला रवीने स्मॅश करून घेते. मॅश झाल्याच्या नंतर तुम्ही मॅशरनेही स्मॅश करू शकता, पण माझ्याकडे रवी होती तर मी रवीने त्याला काय केलेलं आहे, घोटून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने ती घोटल्या गेलेली आहे. मॅशरने व्यवस्थित मॅश होतं, त्यामुळे मॅशरचा वापर केला तरी चालेल. बघा किती सुंदर पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. आता एक छोटीशी फोडणी करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पावभाजी मसाला. ही फोडणी आपल्याला आपल्या पावभाजीवर टाकून घ्यायची आहे आणि आता आपल्याला गॅसवरती हे भांडं ठेवायचं आहे. आता आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकते आहे. थोडंसं घट्ट वाटतं त्यामुळे इथे मी पाणी टाकते आहे आणि याला मिक्स करून घेते आहे. गार्निशिंगसाठी आपण इथे कोथिंबीर टाकूयात आणि पाणी टाकल्यामुळे एक चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. आता हे सगळं आपल्याला मिश्रण एक उकळी आणि एक ते 2 उकळ्या आणायच्यात, म्हणजे व्यवस्थित ते काय होईल, आपलं जे मीठ आहे ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल आणि भाजीला चव छान येईल. आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा. बाहेरच्या पावभाजीसारखीच आपल्या ह्या भाजीची चव आलेली आहे आणि झटकीपट पावभाजी तयार होते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.